नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आता शाळा लवकर सुरू होणार बरं का, मस्त मज्जा. मग आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आज माझ्या गोष्टीचं नाव आहे सीतानवमी. मुलांनो, वैशाख महिन्याच्या शुक्ल नवमीला सीतानवमी म्हणतात बरं का मुलांनो. त्या दिवशी सीतेचा जन्म झाला आहे. जनक राजा होता की नाही, जनक राजा, मिथिला नगरीचा जनक राजा. तर त्या राज्यामध्ये ना एक दिवस ते खूप नाराज असतात जनक राजा बरं का. आणि का नाराज असतात? त्यांना खूप दुःख असतं. का तर मिथिला नगरीमध्ये बरेच दिवस झाले पाऊसच पडला नाही आणि खूप दुष्काळ झाला. आणि खूप दुष्काळ झाल्यामुळे राजाला पाणी मिळेनासं झालं. मग त्या चिंतेमध्ये राजा सगळ्या ऋषींना बोलवणं पाठवतो आणि सगळ्या ऋषींची विचार विनिमय करून निर्णय घेतो. मग सगळे ऋषी म्हणतात की तू की नाही शेतामध्ये यज्ञ कर आणि यज्ञ केल्यानंतर आपण देवतेला मागणी करू की पाऊस पडू देत म्हणून. मग जनक राजा काय करतो, शेतामध्ये की नाही नांगरायला सांगतो. शेतामध्ये नांगरणी केल्यावर तिथे यज्ञ करायचा असतो बरं का मुलांनो. मग शेतामध्ये नांगरणी करायला सांगतात बरं का शेतकऱ्यांना. मग अशी नांगरणी करताना ना जमिनीमध्ये अशी जिथं जिथं म्हणजे यज्ञ करायचं तिथे अशी नांगरणी करतात बरं का. तर नांगरणी करताना जमिनीमध्ये खट्टकन असा आवाज होतो बरं का. मग आवाज कसला झाला म्हणून तिथली जमीन उकरायला सुरुवात करतात. मग उकरायला सुरुवात केली की त्यातनं एक पेटी निघते. अरे बापरे, ह्या पेटीत काय आहे म्हणून ते उघडून बघतात हळूच. एक सुंदर कन्या त्याच्यात असते बरं का, बाळ, एक छोटंसं बाळ मुलगी असते त्याच्यामध्ये. मग जनक राजा पाहतो आणि त्याला खूप आनंद होतो. का तर जनक राजाला मूलबाळच नसतं. खूप नवस सायस केलेले असतात त्यांनी मूल होण्यासाठी, पण त्यांना मूलच नसतं. मग त्या कन्येला पाहून त्यांना प्रेमाचा पाहणा फुटतो. प्रेमाचा पाहणा म्हणजे प्रेम उत्पन्न होतं त्यांना. आणि प्रेम उत्पन्न झाल्यावर ते ऋषींना म्हणतात की ही कन्या मी दत्तक म्हणून घेऊ का? मग सगळे ऋषी म्हणतात हो घ्या की, आपल्या शेतामध्ये आपल्याला यज्ञ करताना ही कन्या मिळालेली आहे. आणि शेत नांगरणीला सीता म्हणतात बरं का मुलांनो. शेत नांगरतो ना त्या नांगरलेल्या शेताला सीता म्हणतात, म्हणून त्या मुलीचं नाव सीता ठेवलं. आणि मग ती की नाही त्या मिथिला नगरीमध्ये छानपैकी बागडू लागली, रांगू लागली, खेळू लागली. म्हणून तिला मिथिलेची राजकुमारी म्हणून तिला मिथिला देखील म्हणतात सीतेला मुलांनो. आणि जनकाची मुलगी म्हणून तिला जानकी देखील म्हणतात तिला. पण ती मुलगी जेव्हा आली आणि होम वगैरे झाला, पण ती मुलगी जेव्हा मिथिला नगरीत आली ना त्यावेळेला इतकं राज्य फुललं, पाऊस पडला, झाडं वाढली, शेतं, म्हणजे ती लक्ष्मीच जणू काय आली बरं का. आणि तीच रामाला आपण म्हणतो की नाही विष्णूचा अवतार, तर विष्णूची पत्नी जशी लक्ष्मी, ती लक्ष्मीच रामाची पत्नी म्हणून सीता नावाने तिथे आली आणि सीता ही लक्ष्मीच आहे. आणि सीतानवमीला मग फार महत्त्व देतात बरं का मुलांनो. सीतानवमीला रामाबरोबर सीतेची पूजा करतात, छान गोड गोड नैवेद्य करतात, काही काही स्त्रिया तर उपवास पण करतात. आणि जे लोक सीतानवमीला सीतेची पूजा करतात त्यांना सुखसमाधान लागते, शांती लागते. आणि अशा सीतेला आपण नमस्कार करू. अशा सीतेला आपण नमस्कार करून रामाचा आणि सीतेचा आशीर्वाद प्राप्त करू. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. म्हणजे सीतानवमीची गोष्ट सगळ्यांना ऐकायला मिळेल. आवडली का गोष्ट?